खरं तर टायर कंपन्या आलेल्या आहेत आणि काही तक्रारीसुद्धा आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने मी तहसीलदार प्रांत आणि कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे आणि या टायर कंपन्यांच्या माध्यमातून किंवा त्या अनुषंगाने उद्भवणारे धोके हे कोणते असू शकतील किंवा टायर कंपन्यांच्या धुराच्या मार्फत जे काही उत्सर्जन होतं, कार्बन मोनॉक्साईड असेल किंवा इतर काही जे हार्मफुल गॅसेस असतील, त्या दृष्टिकोनातून ते कमी करण्यासाठी किंवा ते होऊ नये, एकंदरीत वातावरण हे पोल्युटेड होऊ नये आणि त्या पोल्युशनचा जीवितास कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये, श्वसनाचे आजार होऊ नयेत, ह्या दृष्टिकोनातून उपाययोजना केल्या पाहिजेत. आणि त्या कंपन्यांनी चांगल्या मशिनरी जर लावल्या, कारण अशा प्रकार बऱ्याच प्रकारच्या अशा मशिनरी आहेत की टायर कंपन्या मध्ये त्या लावल्यानंतर जो काय धूर बाहेर पडतो तो कोणत्याही प्रकारचा आरोग्यास धोका निर्माण होत नाही, अशा प्रकारच्या सुद्धा मशिनरी आहेत. तर अशा प्रकारच्या मशिनरी ह्या तिथे लावल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून ज्या पुढच्या उपाययोजना ह्या टळ टळल्या जातील आणि आरोग्याचा धोका हा ज जो काय जनसामान्यांना आहे तो निश्चितच हा कमी होऊ शकेल.
तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे, पण हे उत्खनन होत असताना जे काय हवेचा जो दर्जा आहे हा खालावलेला आहे. अ, जे क्रशर जी चालवत आहेत त्याच्या त्या ज्या मशीन आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही पाण्याचा स्प्रिंकलर ते लावत नाहीये. पूर्णपणे जी धूळ आहे ते हवेमध्ये पसरली गेली आहे आणि याचा श्वसनाला आणखी त्रास आपल्या होऊ शकतो. पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडे याची कुठेही पर्यंत दखल घेतली जात नाही. अ, याबाबत तुम्ही काय करणार?
प्रदूषण नियंत्रण मंडळाला याबद्दल मी निश्चित सूचित करेन आणि जे काय मार्गदर्शक सूचना त्या स संबंधित कंपन्या द्यायच्या असतील त्या द्यायला लावू आणि त्यांनी सगळ्यांनी त्या संबंधित निर्देशाप्रमाणेच काम केलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून उपाययोजना केल्या पाहिजेत. आणि यासंबंधी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत मी सुद्धा वार्तालाप करेन.